जनतेसाठी सदैव तत्पर आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या. झाडांचे रोप लावतानाचा फोटो काढून झाला की वर्षभर त्या झाडाकडे कोणी पाहतही नाही. सध्या कमी अधिक प्रमाणात सर्वच ठिकाणी असेच चालू आहे. वृक्ष लागवडी इतकेच वृक्ष संगोपनालाही महत्त्व द्यायला हवे. लावलेल्या वृक्षाची नियमित देखभाल, त्याभोवती कुंपण व उन्हाळ्यात पाणी घातले पाहिजे. अन्यथा हा वृक्ष लागवडीचा कोरडा उत्सव वर्षानुवर्ष असाच होत राहील व त्यातून इच्छित उद्दिष्ट आपण साध्य करू शकणार नाही, असे प्रतिपादन लातूर येथील वसुंधरा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष योगेश शर्मा यांनी व्यक्त केले. महात्मा बसवेश्वर युवक मंडळाच्या वतीने मुरुम पोलीस ठाण्याच्या प्रांगणात आयोजित वृक्षारोपण कार्यक्रमात रविवारी तारीख पंचवीस ऑगस्ट रोजी प्रमुख अतिथी म्हणून ते बोलत होते. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुरुम पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर गव्हाणे, पोलीस उपनिरीक्षक नवनाथ गाडेकर, प्रमुख पाहुणे म्हणून वसुंधरा प्रतिष्ठानचे संस्थापक अध्यक्ष प्राध्यापक योगेश शर्मा, उपाध्यक्ष रामेश्वर बावळे, वृक्ष लागवड प्रमुख राहुल माशाळकर, उमेश बकार्डे, हरिदास निकामे, शिवानंद मुदकन्ना, दत्ता हुळमुजगे आदींची उपस्थिती होती. पुढे बोलताना प्राध्यापक योगेश शर्मा यांनी वृक्ष लागवड करताना वृक्षांच्या स्थानिक प्रजाती, फळझाडे, करंजासारखी शीतल छाया देणारे झाडे यांनाच प्राधान्य दिले पाहिजे. अशा या वृक्ष लागवडीच्या व्यापक चळवळीला प्रत्यक्ष कृतीची जोड देऊन लोक चळवळ बनवली तर त्याचे सकारात्मक परिणाम दिसतील असे सांगितले. तर कार्यक्रमाचे अध्यक्ष तथा पोलीस ठाण्याचे पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर गव्हाणे यांनी वृक्षारोपण कार्यक्रमाला शुभेच्छा देऊन अध्यक्षीय समारोप केले. यानंतर सर्व प्रमुख मान्यवरांच्या उपस्थितीत पोलीस ठाण्याच्या आवारात वृक्षारोपण करण्यात आले. लातूर येथील वसुंधरा प्रतिष्ठानच्या माध्यमातून मुरुम येथील महात्मा बसवेश्वर युवक मंडळाने आनंदनगर येथील जिल्हा परिषदेच्या शाळेसह शहरातील जिल्हा परिषदेच्या विविध शाळांना तसेच नगर परिषद व पोलीस ठाणे यांना वृक्षारोपणाकरिता कडुनिंब, करंज, कांचन, मोहगणी, आंबा, पेरू, उंबर, आवळा अशा एकूण अकराशे झाडे देत प्रतिनिधिक स्वरूपात पोलीस ठाण्याच्या आवारात वृक्षारोपण सोहळा संपन्न केला. महात्मा बसवेश्वर युवक मंडळाचे दत्ता हुळमुजगे, प्रदीप गव्हाणे, प्रताप गिरीबा, शरणप्पा धुम्मा, शिवानंद मुदकन्ना, नागेश मुदकन्ना, गवारी बोंगरगे, गजू मुदकन्ना, बालाजी शिंदे, सदाशिव हुळमुजगे आदींनी पुढाकार घेतला. सूत्रसंचालन व प्रास्ताविक मोहन जाधव यांनी तर आभार शरणप्पा धुम्मा यांनी मानले. यावेळी वसुंधरा प्रतिष्ठान व महात्मा बसवेश्वर युवक मंडळाचे पदाधिकारी व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. इतर बातम्यांसाठी पाहत रहा आम्ही मुरुमकर, आपले शहर आपल्या बातम्या.